नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भाजपाने लोकसभेच्या उमेदवाराची दुसरी यादी जाहीर केली आहे. तर विधानसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा त्या अनेक राज्यामधील विद्यमान खासदारचे तिकीट कापून त्यांना मोठा धक्का दिला आहे. तर धक्कांत्र लोकसभा निवडणुकीतही वापरण्यात येणार आहे. अनेक बड्या नेते आणि विद्यमान खासदाराचे तिकीट कापून कापले आहेत. त्यात महाराष्ट्रातील खासदारांचेही समावेश आहे. उत्तर मुंबईचे खासदार गोपाल शेट्टी तर ईशान्य मुंबईचे खासदार मनोज काटक यांचे तिकीटसुद्धा कापले आहेत. तर प्रीतम मुंडे यांचे तिकीट कापून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उत्तर मुंबईचे खासदार गोपाल शेट्टी यांच्या जागी केंद्रीय मंत्री आणि सभा सदस्य पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. जळगावचे विद्यमान खासदार उमेश पाटील यांचे तिकीट कापून स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आले आहे. तर अकोल्यातील खासदार स संजय धोत्रे यांच्याऐवजी यांचा मुलगा अनुप धोत्रे यांना सुद्धा तिकीट देण्यात आले आहे. दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील पाच विद्यमान खासदारांना डिवचून लावले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.